नमस्कार मंडळी, सावनीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत upvasache thalipeeth. त्यासाठी लागणारे साहित्य: साबुदाणा, वरई, मिरचीचा ठेचा, उकडलेला बटाटा, सेंधव मीठ, दही, शेंगदाण्याचा कूट. सगळ्यात पहिले आपण साबुदाणा बारीक करून घेणार आहोत. तो थोडा आपण रवाळा बारीक करणार आहोत. हे बघा, साबुदाणा आपले वाटून झालेला आहे. आता ते आपण एका भांड्यात काढून घेऊया. वरई आपण बारीक करून घेणार आहोत. वरई आपली आता बारीक वाटून झालेली आहे, ही पण आता आपण भांड्यात टाकून घेऊया. आता यात आपण मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ, जो उकडलेला बटाटा आहे तो आपण स्मॅश करून घेतोय. यात आपण आता दही टाकणार आहोत. आता आपण हे एकत्र करून घेऊया. हे आपण दह्यामध्ये भिजवत आहोत. यात पाणी ॲड केलेले मी थोडंसं. आता आपण चांगलं मळून घेऊया. हे बघा, त्याचा चांगला गोळा झालेला आहे. एक 10 मिनटं आपण हे आता झाकून ठेवणार आहोत. आपण झाकण काढून घेऊयात. पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे घेऊन याचं थालीपीठ तयार करायला घेऊया. याला मी पाणी लावून घेते. एकीकडे तवा गरम, पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनवर आपण तूप टाकून घेऊयात.
मंडळी, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. यात आपण थोडं थोडं तूप टाकून घेऊया. आता आपण कडा सोडून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजवायचं आहे आपल्याला. हे बघा, खालच्या बाजूने आपलं छान छान तांबूस रंग आलेला आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या खालची बाजूही आपली छान शेकलेली आहे. थालीपीठ करताना गॅस मोठा करू नये, ते मंद आचेवरच शेकून घ्यावे. अशा पद्धतीने आता आपण सर्व थालीपीठ तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपले हे सर्व थालीपीठ तयार झालेले आहेत. मंडळी, आपणास ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून कळवा. आता पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.